नाशिकचा विचार करता तंत्रभूमी, यंत्रभूमी, मंत्रभूमी असलेली ही नाशिकची भूमी आहे. आणि यामध्ये जर तुम्ही जिल्ह्याचं म्हटलं, ग्रामीणचं म्हटलं तर कांदा असेल, द्राक्ष असेल, वाईन वायनरीच्या माध्यमातून द्राक्ष असतील आणि भाजीपाला असेल, हे नाशिकचं मोठं वैभव आहे, मोठं हब आहे. या तसंच नाशिक शहराला लागून सातपूर अंबडमध्ये इंडस्ट्रीज आहे. आता जसं मग मी I T पार्कचा विषय केला, I T पार्कसारखे आणि नाशिकमध्ये असलेले जवळपास एक तीस ते पस्तीस वर्षापासून असलेले उद्योग, ज्यामध्ये आपण प्रामुख्याने नाव घेऊ शकतो, बॉ बॉश असेल, महिंद्रा असेल, अशा प्रकारच्या अनेक मोठ्या कंपन्या आहेत. ह्या कंपन्याच्या माध्यमातून जो काही या नाशिकमध्ये, नाशिकच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ग्रामीण भागातला, यांच्यातून म्हणजे इथे स्थायिक झालेले अनेक लोक ह्या सगळ्या ह्या विकासाच्या माध्यमातूनच नाशिकला हे वैभव प्राप्त झाले. तसंच जर आध्यात्मिक विषय जर म्हटला तर काळाराम मंदिर आहे नाशिकला, गोदावरीचं आणि रामकुंड जो ज्याला स्थळ महात्म्य आहे, आपल्याकडे असलेलं रामाची जन्मभूमी, रामाने इथे वास केलेला आहे, सप्तशृंगी आहे, इकडे त्र्यंबकेश्वर आहे. ह्या सर्व याचा जर विका ह्या याचा सारासार विचार केला तर जो आपण दोन हजार सत्तेचाळीसचा भारत म्हणतो, नाशिकमधून ह्या सगळ्या याला Maharashtra आला बळ मिळणार आहे आणि ह्या Maharashtra च्या माध्यमातून देशाला जे बळ मिळेल, विकासाची जी ज्ञानगंगा म्हणजे शैक्षणिक हब पण आता काही दिवसात नाशिक होईल, हा सगळा सारासार विचार करता आणि आदरणीय नरेंद्र मोदींनी जो काही ठाम विश्वास लोकांमध्ये निर्माण केला आहे की दोन हजार सत्तेचाळीसला भारतात काय, पण आपण आता सध्या सगळीकडे बघतो आहे, सगळ्या देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींना जो सन्मान मिळतो आहे, म्हणजे एक काळ असा होता की इंडियन म्हटलं की पासपोर्टला पण व्हॅल्यू नव्हतं, पण आज इंडियन पासपोर्टला इंडियन लोकांना परदेशात इतका सन्मान मिळतोय, हे फक्त याचं जर मागचं जर काही असेल तर फक्त नरेंद्र मोदी आहेत.
नरेंद्र मोदी. नमस्कार, मी विराम गांगुर्डे, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आहे. लवकरच महापालिका निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आपण नाशिक भाजपचे नाशिक महानगर अध्यक्ष प्रशांतजी जाधव यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, MahaMTB मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण अध्यक्ष असताना विधानसभा निवडणुकीत भाजपने सर्व शहरातील जागा जिंकल्या. यात संघटन शक्ती देखील महत्त्वाचा मुद्दा होता. संघटन शक्ती वाढीसाठी आपण विशेष काय कार्य केले सर?
नक्कीच यात सर्वात महत्त्वाचा भाग हा संघटनेचा होता. यात आम्हाला म्हणजे प्रामुख्याने सांगायला मला फार आनंद होईल की आमची शहरात असलेली तिन्ही विधानसभेतली आणि शहराची श महानगरातली रचना, ज्यामध्ये सांगायचं ठरलं तर आमचे नऊ मंडल आहेत. नऊ मंडलांमध्ये आमच्या नऊ मंडलाच्या कार्यकारिण्या ह्या गठीत झालेल्या असताना एकूण शहरात एक हजार पंचावन्न बूथ आहेत. या एक हजार पंचावन्न बूथवर आमची प्रत्येक बूथवर एक अधिक तीस अशी समिती आहे आणि ह्या समितीच्या माध्यमातून आमचं सगळं शहराचं स्ट्रक्चर, सगळं शहराचं संघटनात्मक काम चालतं. आदरणीय बावनकुळे साहेब जेव्हा प्रदेशाचे अध्यक्ष झाले त्यानंतर आमच्या शहराच्या नियुक्त झाल्या. आम्हाला जेव्हा जबाबदारी दिली शहराध्यक्ष म्हणून, मला जेव्हा Maharashtra तल्या सगळ्याच अध्यक्षांना जेव्हा जबाबदारी दिली त्यावेळेस त्यांनी आम्हाला संघटनात्मक कामाच्या काही संकल्पना सांगितल्या होत्या. त्यामध्ये संघटन पर्व एक अभियान सुरुवात झालं. त्या संघटन पर्वाच्या अभियानातून प्रत्येक तीन बूथला म्हणून एक सुपर वॉरियर्स अशी एक संकल्पना आद आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेंनी आम्हाला सगळं सबंध Maharashtra तील अध्यक्षांना एक बैठक बोलून त्यामध्ये पूर्ण याची कार्यशाळा झाली आणि त्याच्या अनुषंगाने प्रत्येक मंडळामध्ये जाऊन आम्ही त्या कार्यशाळा घेतल्या आणि त्या कार्यशाळामध्ये प्रत्येक तीन बूथ मिळून एक सुपर वॉरियर्स अशी आम्ही कार्यकर्त्यांच्या नेमणुका केल्या आणि त्या माध्यमातून जे काही आत्ता हे सर्व निवडणुकांमध्ये यश दिसतंय त्याच्या मागचं गमक म्हटलं तर सुपर वॉरियर्स ही संकल्पना आणि संघटनात्मक जी कार्यकर्त्यांना बळ दिलं आणि त्या बळाच्या माध्यमातून हा सगळा विजयाचा परिपाक असं म्हणायला हरकत नाही.
लोकसभेला सर विरोधकांनी एक फेक नरेटिव्ह सेट केला, तो लोकांनी विधानसभेला तर हाणून पाडला, पण आता महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर परत एकदा फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होऊ शकेल, तर याच्यासाठी आपण काही रणनीती आखली आहे का?
कसं आहे, लोकसभेच्या वेळेस संविधान खतरे में किंवा संविधान बदलणार हा विषय एक ऐरणीवर त्यांनी नेरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते यशस्वी झाले. पण हे होत असताना विधानसभेला आम्ही त्या लोकसभेचा सगळा अभ्यास करून आमच्या नेत्यांनी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, नरेंद्रजी मोदी असतील, यांनी एक जे ब्रीदवाक्य काढलं की एक है तो सेफ है, या याच्यावर पूर्ण संबंध Maharashtra वर ढवळून निघाला. आणि यात सगळ्यात महत्त्वाचा रोल आणखी की मतदान जागृती याकरता संघाचा जो काही प्रबोधन मंच आहे त्यांनी संबंध Maharashtra मध्ये त्या त्या शहरामध्ये त्या त्या विधानसभामध्ये प्रबोधनात्मक सगळे विषय केले आणि लोकांना मतदानासाठी बाहेर पडण्यासाठी प्रवृत्त केलं.
ठिकठिकाणी जागोजागी लोक बैठका घेतल्या. म्हणजे हे पक्षाच्या विरहित त्यांनी सर्व काम केलं. त्याचा जो रिझल्ट आहे तो आम्हाला विधानसभेला त्यांच्या माध्यमातून पण मिळाला आणि त्यांचा मोठा सपोर्ट झाला.
अच्छा. मग आता महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच लागतील, तर मग हिंदुत्व विचारसरणीचे लोक किंवा मग हिंदुत्व विचारसरणीच्या संघटना यांना पुन्हा कसं आपण ॲक्टिव्ह करणार किंवा स- अं, प्रचारासाठी सामावून घेणार?
आता एक पंधरा दिवसापूर्वीच बांगलादेशींच्या विरोधात आपण संघ असेल आणि हिंदुत्ववादी संघटना, मग त्यात भाजप होतो, आम्ही मोठा मूक मोर्चा काढला. म्हणजे शहरात विकासाचा तो विषय महापालिकेत आमची सत्ता होतीच, त्या माध्यमातून आपण विकासाची कामं आमचे महापौर सतीश नाना कुलकर्णी असताना अनेक प्रोजेक्ट हे आपण अंमलात आणले होते, प्रस्तावित होते, त्याचा पाठपुरावा पण सरकारकडे चालू होता. पण मध्येच आमची भा भारतीय जनता पार्टी महायुतीची सरकार सत्ता गेली. अडीच वर्षाच्या काळामध्ये यांनी आपण जेवढे काही योजना राबवणार होतो, जे काही प्रोजेक्ट आपण केंद्राच्या राज्याच्या माध्यमातून आणणार होतो, तिथं सगळा त्या योजनांना खीळ ह्या सरकारने केली. पण आता आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री बसल्यानंतर आम्ही परत त्या सगळ्या विषयाचा पाठपुरावा करतो. त्यामध्ये मग I T park असेल, लॉजिस्टिक पार्क असेल, नमामि गोदे प्रोजेक्ट होता, हे अशा प्रकारचे प्रोजेक्ट ज्याला ज्याच्यामुळे नाशिक शहराच्या विकासाला चालना मिळणार आहे आणि ज्याच्या योगे एम्प्लॉयमेंट पण निर्माण होणार आहे. आता I T park आलं तर साहजिकच नाशिकला नाशिकहून पुन्हा मुंबईला जाणारे जे काही आतले विद्यार्थी असतील ते सगळे त्यांना इथं रोजगार मिळणार.
नक्की नक्की.
त्या अनुषंगाने ट्रान्सपोर्टचा विषय येतो. लॉजिस्टिक पार्क नाशिकमध्ये आलं म्हणजे जे काही ट्रान्सपोर्ट रिलेटेड विषय आहेत त्याच्या त्याला मग मोठ्या प्रमाणात चालना मिळते आणि या सर्व याच्यातून रेव्हेन्यू हा महापालिकेला जनरेट होणार आहे. शिवाय इतर जे काही गेल्या पाच वर्षात महापालिकेच्या माध्यमातून भाजप म्हणून जे काही आपण कामं केले ते सर्वश्रुत लोकांना लोकांमध्ये आहे.
हं.
त्यामुळे किती काही निरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला आणि आता ह्या फेक निरेटिव्हला नाशिक शहर म्हणजे मी Maharashtra काय पण नाशिक शहर पण मान्य करणार नाही, एवढं मी ठामपणे सांगू शकतो.
बोलणार नाही. आता दोन हजार सत्तेचाळीस साली नरेंद्र मोदींनी विकसित भारताचं स्वप्न बघितलेलं आहे, तर मग नाशिक महानगर आणि त्याला नाशिक महानगरला जोडून नाशिक ग्रामीण अं, कसं काम करणार मग आपण?
हे बघा, आता दोन हजार चौदापासून आदरणीय नरेंद्र मोदींनी जो काही कामाचा योजनांचा झपाटा सुरुवात केली आहे, म्हणजे सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास. सबका साथ सबका विकास तर आपण जर म्हटलं तर भारतामध्ये तर सगळ्या अनेक अंत्योदयाचा संकल्प डोळ्यापुढे ठेवून त्यांनी सगळ्यां शेवटचा जो समाजातला घटक आहे, शेवटचा बिंदू आहे, शेवटचा माणूस आहे, त्याचा विचार करून अनेक योजना आणल्या. त्या योजनांच्या माध्यमातून आज परत तिसऱ्यांदी पण आज पंतप्रधानपदी आदरणीय नरेंद्र मोदी हे विराजमान झाले.
विराजमान झाले.
नाशिकचा विचार करता तंत्रभूमी, यंत्रभूमी, मंत्रभूमी असलेली ही नाशिकची भूमी आहे. आणि यामध्ये जर तुम्ही जिल्ह्याचं म्हटलं, ग्रामीणचं म्हटलं तर कांदा असेल, द्राक्ष असेल, वाईन वायनरीच्या माध्यमातून द्राक्ष असतील आणि भाजीपाला असेल, हे नाशिकचं मोठं वैभव आहे, मोठं हब आहे. या तसंच नाशिक शहराला लागून सातपूर अंबडमध्ये इंडस्ट्रीज आहे. आता जसं मग मी I T पार्कचा विषय केला, I T पार्कसारखे आणि नाशिकमध्ये असलेले जवळपास एक तीस ते पस्तीस वर्षापासून असलेले उद्योग, ज्यामध्ये आपण प्रामुख्याने नाव घेऊ शकतो, बॉ बॉश असेल, महिंद्रा असेल, अशा प्रकारच्या अनेक मोठ्या कंपन्या आहेत. ह्या कंपन्याच्या माध्यमातून जो काही या नाशिकमध्ये, नाशिकच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ग्रामीण भागातला, यांच्यातून म्हणजे इथे स्थायिक झालेले अनेक लोक ह्या सगळ्या ह्या विकासाच्या माध्यमातूनच नाशिकला हे वैभव प्राप्त झाले. तसंच जर आध्यात्मिक विषय जर म्हटला तर काळाराम मंदिर आहे नाशिकला, गोदावरीचं आणि रामकुंड जो ज्याला स्थळ महात्म्य आहे, आपल्याकडे असलेलं रामाची जन्मभूमी, रामाने इथे वास केलेला आहे, सप्तशृंगी आहे, इकडे त्र्यंबकेश्वर आहे. ह्या सर्व याचा जर विका ह्या याचा सारासार विचार केला तर जो आपण दोन हजार सत्तेचाळीसचा भारत म्हणतो, नाशिकमधून ह्या सगळ्या याला Maharashtra आला बळ मिळणार आहे आणि ह्या Maharashtra च्या माध्यमातून देशाला जे बळ मिळेल, विकासाची जी ज्ञानगंगा म्हणजे शैक्षणिक हब पण आता काही दिवसात नाशिक होईल. हा सगळा सारासार विचार करता आणि आदरणीय नरेंद्र मोदींनी जो काही ठाम विश्वास लोकांमध्ये निर्माण केला आहे की दोन हजार सत्तेचाळीसला भारतात काय, पण आपण आता सध्या सगळीकडे बघतो आहे, सगळ्या देशामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींना जो सन्मान मिळतो आहे, म्हणजे एक काळ असा होता की इंडियन म्हटलं की पासपोर्टला पण व्हॅल्यू नव्हतं, पण आज इंडियन पासपोर्टला इंडियन लोकांना परदेशात इतका सन्मान मिळतो आहे, हे फक्त याचं जर मागचं जर काही असेल तर फक्त नरेंद्र मोदी आहेत.
नरेंद्र मोदी.
आणि काही वर्षात आता आपण पाचव्या स्थानी आहोत, तिसऱ्या स्थानी येण्याची आपण आर्थिक याच्यामध्ये आपण तिसऱ्या स्थानी लवकरच येऊ. आणि सत्तेचाळीसमध्ये मी ठामपणे सांगू शकतो की नरेंद्र मोदींच्या माध्यमातून जे काम भारताने किंवा भारताचा जो चेहरा मोहरा हे केला आहे, तर नरेंद्र मोदी किंवा भारत देश हा आपला विश्वगुरू होण्यापासून कोणी थांबू शकणार.
नाशिक शहराच्या विकासासाठी आपलं विजन काय असणार आहे पुढील काळात?
आता जसं मी तुम्हाला सांगितलं, हे जे प्रोजेक्ट आहे रोजगार निर्मितीसाठी असेल, शैक्षणिक असेल, आरोग्याचे विषय असतील, नाशिकमधले रस्ते आणि महत्त्वाच्या इंडस्ट्रीच्या करता जर विचार केला तर रिंग रोड्स, हे सर्व भविष्याच्या दृष्टीने, नवीन रोजगार येण्याच्या दृष्टीने. आता तुम्हाला सांगतो, निओ मेट्रोचा प्रोजेक्ट तो रखडला होता, तो पण आता परत रन झाला आहे.
हम्म. मार्गी लागणार.
शिवाय प्रास्ताविक नाशिक रोड ते द्वारका हा डबल डेकर ब्रिज होता, त्याला पण परत चालना आम्ही नवीन आता जसं Maharashtra सरकार बसलं तसं आम्ही आत्ताच मी नागपूरच्या अधिवेशनात काही पत्रव्यवहार मी देवेंद्रजींना केला आहे की थांबलेला निओचा प्रोजेक्ट असेल, नंतर निओ मेट्रोचा प्रोजेक्ट असेल, I T hub, logistic park, हे जे काही प्रोजेक्ट थांबले होते याला पुनश्च एकदा नव्याने सुरुवात होणार आणि लवकरातच लवकर ते. आणि कुंभमेळा होऊ घातला आहे.
योग घातला आहे.
कुंभमेळ्याच्या दृष्टीने जो काही केंद्राकडे सगळा आराखडा सादर केला आहे आणि त्याच्या माध्यमातून नाशिकमध्ये रस्ते असतील, आरोग्य असतील, आणखी ह्या गोदावरी आणि तीन उपनद्या आहेत नाशिकमध्ये, नंदिनी, वालदेवी आणि वाघाडी, यांचा पण विकास होणार आहे.
ठीक.
म्हणजे गुजरातच्या धर्तीवर अगदी तिन्ही म्हणजे गोदावरी आणि ह्या तीन उपनद्या यांचा चेहरा मोहरा बदलला जाईल. जे काही आज काळं पाणी दिसतंय, इंडस्ट्रियल इन्फ्लुएन्स जे जोडलं जातं, गटारी जोडल्या जातात, याचा पूर्ण कायापालट होऊन एकदम म्हणतो आपण चौपाटी, प्रत्येक नदीच्या दोन्ही तीरावर तीरावर चौपाटीसारखं वातावरण तयार होईल. अशी योजना ह्या सगळ्या योजनांच्या माध्यमातून नाशिक शहराचा असा विकास होईल.
महानगरपालिकेची निवडणुकीची तयारी आपण सुरू केली आहे का? आणि केली असेल तर मग ती कशी कशी चालू केली सर आपण?
आता <clears throat> विधानसभेचा विषय संपल्यानंतर, Maharashtra सत्ता स्थापन झाल्यानंतर आता जर एक तेवीस तारखेचा एक ओबीसीचा निकाल बाकी, त्या अनुषंगाने तो जर लागला तर येणाऱ्या तीन ते चार महिन्यात लवकरच निवडणुका घ्याव्या लागतील असं आम्हाला पण वरतून सूचना आल्या आहे. त्या अनुषंगाने आम्ही तयारी पण सुरू केली. तयारी सांगायची ठरली तर आमची संघटनात्मक सगळी रचना रेडी आहे. फक्त जे काही सोशल इंजिनिअरिंग करून जे काही आम्हाला प्रभागशा निवडून निवडणूक डोळ्यापुढे ठेवून, म्हणजे निवडून येणारा कॅन्डिडेट डोळ्यापुढे ठेवून आम्हाला ज्या रचना करायच्या आहे त्या माध्यमातून आमचं आता त्या दिशेने वाटचाल सुरू आहे.
किती जागा येतील पण असं वाटतं महानगरपालिकेत
आम्ही हंड्रेड प्लसचा हे ठेवलं आहे, उद्दिष्ट ठेवलं आहे नाशिक महानगर.
नाशिकमध्ये? किती येतील? शंभर टक्के.
शंभर टक्के येणार.
शहरात अजूनही काही प्रश्न आहे, उ- वाहतूक कोंडी झालं किंवा मग पार्किंगचे प्रश्न आहे, त्याच्याबद्दल मग आपली भूमिका काय?
आता त्या अनुषंगाने आम्ही जे नाशिकचे पोलीस आयुक्त आहे त्यांना आम्ही आठ दिवसापूर्वी निवेदन दिलं आणि आमचे नऊ मंडळाचे अध्यक्ष त्यांच्या या मंडळात असलेल्या समस्या, मग ते क्राईम क्राईम रिलेटेड असतील, वाहतूक रिलेटेड असतील, ट्रॅफिकच्या संदर्भात असतील किंवा जे काही गुन्हेगारी जिथं वाढती या संदर्भात सगळ्या तिन्ही मंडळातून आम्ही म्हणजे पूर्ण शहरातल्या नऊ भागा विभागातून आम्ही त्यांच्याकडून सगळ्या ह्या मागितल्या होत्या की सूचना मागितल्या की कुठं कुठं काय प्रॉब्लेमॅटिक विषय आहे. त्या निमित्ताने आम्ही जवळपास आम्हाला पोलीस आयुक्तांनी सव्वा तास दिला आणि प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेतलं, प्रत्येकाच्या समस्या ऐकून घेतल्या आणि संबंधित सगळे अधिकारी त्यांनी मिटिंगला तिथं कॉल केले होते आणि त्या त्या पी आयला, त्या त्या ट्रॅफिकच्या पी आयला किंवा क्राईम रिलेटेड असेल किंवा जे काही पोलीस स्टेशन आहे साही विभागात, तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी बोलून तो प्रश्न लगेच नोट डाऊन करायला लावला. आता ट्रॅफिकचे काही ठिकाणचे सिग्नल बंद होते. दोन दिवसापूर्वी मला कदम म्हणून पी आय त्यांचा फोन आला ट्रॅफिकचा की बा आम्ही इथले इथले सिग्नल चालू केले. बाकी स्मार्ट सिटीच्या रिलेटेड जिथे तिथं कॅमेरे बसवले आपण, सी सी टी व्ही कॅमेरे, की ज्यामुळे कोण सिग्नल तोडतं किंवा काय ह्याच्याकरता त्यांना पण आम्ही सी ओ जे त्यांच्याशी पण आम्ही लवकरच येत्या दोन दिवसात भेट घेणार आहोत. आणि त्या सी पी ऑफिसला ज्या आयुक्तांसोबत झालेल्या मिटिंगमध्ये असं पण ठरलं की पोलीस आयुक्त, महापालिका आयुक्त आणि एन एच आयची काही लोकं, अशी एक परत आमची एक येत्या आठ दिवसात मिटिंग दोन्ही प्रशासनाच्या माध्यमातून होणार आहे. आणि मग त्यात आणखी काही विषय नवीन येतील आणि काही जे जिथं गुन्हेगारी वाढणाऱ्यासारखे ठिकाण आहे हे पण आम्ही ते ब्लॅक स्पॉट, रेड स्पॉट असतील ते आम्ही क्लिअर करायला होईल.
आता बरंच इन्कमिंग वाढेल महानगरपालिकेला, तर अ, प्रवेश देणार?
नाही, आता असं आहे की युती महायुती जरी असली तरी आम्हाला स्थानिक ठिकाणी निर्णय घ्यायला लावला आहे युती करायची की नाही. त्यामुळे इन्कमिंग बाहेरची घेऊन आमची जिथं कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर आम्ही अन्याय करणार नाही. जिथं गरजेचं आहे तिथं आम्ही करू, पण अगदी पार्टीतून पार्टी डॅमेज करून गेलेलं आहे तर आम्हाला आम्ही त्यांना परत घेणार नाही. हा तर आमचा स्थानिक ठिकाणचा निर्णय झाला आहे. आणि इतर पक्षातले ज्यांना आता वाटतंय की भाजप सत्तेत आलं आहे म्हणून मग आता जायला पाहिजे, पण ते नसताना आम्ही सत्तेत येऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना कोणाची गरज नाही आम्हाला.
बरं.
त्यामुळे वाटेल अगदी ठराविक ठिकाणी आम्ही इन्कमिंग करू शकतो, हंड्रेड पर्सेंट इन्कमिंग होणार नाही.
नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी वरिष्ठ पातळीवरील, राज्य पातळीवरील नेत्यांचं आपल्याला कसं सहकार्य भेटतं?
सहकार्य इथून मागे कायमच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आम्ही नागपूरचं अधिवेशन होतं, म्हणजे सांगायला मला आवडेल की देवेंद्रजींनी आम्हाला इतकंच क्लिअर कट सांगितलं. एक आमची सदस्य नोंदणीची कार्यशाळा होती की आता ठीक आहे म्हणे आठ दहा दिवस तुम्ही आले अधिवेशन चालू असताना, फोटो करता भेटू नका, कामं घेऊन या, विकास कामं घेऊन या, निवेदन घेऊन या, कुठला तरी विषय घेऊन मग मला भेटा. आणि आम्ही एक प्रत्येक जिल्हा अध्यक्षांना मुंबईला असेल तर मुंबईच्या प्रदेश कार्यालयातून त्याला कायम मंत्र्यांना भेटण्याकरता जो पास इश्यू करावा लागतो तो आम्ही कायमस्वरूपी देऊन ठेवू का, तर कोणी कुठलंही म्हणजे एका दिवसात तो रिटर्न गेला पाहिजे आणि वेटिंग झालं नाही पाहिजे, अशी व्यवस्था प्रदेश कार्यालयातूनच करणार आहोत, असं त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं. त्यामुळे कुठलाही विषय आम्ही घेऊन गेलो की तात्काळ त्याच्यावर कार्यवाही.
हं. खरे. भविष्यात अजून तुम्ही जे प्रो प्रोजेक्ट सांगितले, न्यू मेट्रो झाली, I T park झालं, त्याच्या अ, व्यतिरिक्त अजून असे कोणते प्रोजेक्ट आहेत की ते फडणवीस साहेबांनी त्याला हिरवा कंदील दाखवला आहे आणि ते नाशिकमध्ये येतील?
तसं तर आम्ही मागे राज्यपाल आले तेव्हा I S दर्जाचा ऑफिसर आम्हाला मिळावा म्हणून तिथं मांडणी मागणी केली होती. आणि आत्ता मी नागपूरला गेलो त्यावेळेस पण मी देवेंद्रजींकडे एक पत्र मागणीचं देऊन आलो होतो. तर त्या अनुषंगाने लगेचच दहा दिवसात निर्णय झाला. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं. आणि नाशिकमधली जी शिक्षण समिती आत्ता जी आहे, जे पहिलं शिक्षण मंडळ होतं ते पण आम्ही शिक्षण मंडळ परत करायला सांगितलं. का तर सगळेच कार्यकर्ते निवडून येऊ शकत नाही, मग कार्यकर्त्यांना कुठेतरी संधी मिळावी याकरता शिक्षण मंडळावर कार्यकर्त्यांची वर्णी लागते आणि शिक्षण समितीत निवडून गेलेले नगरसेवकांची लागते.
बरोबर.
नगरसेवक हा निवडून गेलेला असतो, तो सभागृहात असतोच, पण शिक्षण मंडळामध्ये कार्यकर्त्यांचा समावेश झाला तर त्या कार्यकर्त्यांना कुठेतरी एवढ्या वर्षापासून काम केल्याचा न्याय मिळेल, अशा अनुषंगाने आम्ही तो पण विषय केला.
न्याय मिळतो. शहर पातळीवर महायुतीत समन्वय साधण्यासाठी महा भाजपचे महानगराध्यक्ष म्हणून आपण कोणती भूमिका बजावता किंवा बजावणार आहात?
आता कसं आहे, <clears throat> लोकसभेचं जी काही निवडणूक झाली त्यामुळे त्यामध्ये आम्ही तिन्ही पक्षाचे अध्यक्ष, मग कुठल्याही बैठका असो हे एकत्रित बसून आणि सगळ्या महायुतीतले घटक पक्ष यांना यांच्याशी विचारविनिमय करूनच मग पुढचे सगळ्या स्ट्रॅटेजीज आम्ही आखल्या. तसंच विधानसभेला पण केलं. आता महापालिकेला युती हा स्थानिक पातळीवरचा निर्णय आहे आता तरी आमचा, युती आम्हाला करायची नाही, आम्हाला कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा आहे, कार्यकर्त्यांना कुठेतरी संधी द्यायची, त्यामुळे आम्ही शक्यतो युतीचा विषय ठेवणार नाही. त्यामुळे महापालिकेला आता काही विषय राहत नाही.
महानगरपालिकेत महापौर बसल्यानंतर सगळ्यात पहिलं काम आपण कोणतं करणार साहेब?
आता जे काही प्रश्न रखडलेत नाशिक म्हणून, त्या माध्यमातून आता येणारा कुंभमेळा असणार आहे, त्याचा कुंभमेळ्यामध्ये ज्या वेगवेगळ्या समित्या असणार आहे त्या समित्यांचं पहिलं गठन झालं पाहिजे. का तर डायरेक्टिव्ह जर व्यवस्थित तिथं हे असलं तर सगळा पुढचा जो काही नियोजन असणार आहे ते सुकर होईल. त्यामुळं हे आता दिसतोय तर, आणि जो काही आराखडा पाठवला आहे त्याच्या माध्यमातून जो निधी येईल तो सगळा विकास कामांना जाणार आहे. तर शहरात विकास प्रॉपर झाला पाहिजे, शहराचं आरोग्य पण अबाधित राहिलं पाहिजे, शहराचे रस्ते असतील, नाले असतील, हे सगळे स्वच्छ आणि स्वच्छ नाशिक राहिलं पाहिजे. याकरता पहिलं तर आम्ही त्याकडे लोक प्रामुख्याने लक्ष देऊ.
परत एकदा लोकसभा निवडणुकीकडे येतो. लोकसभा निवडणुकीला महायुतीचा काहीसा पराभव झाल्यानंतर कार्यकर्ते आणि पदाधिकारी नैराश्य आले असेल त्यांना, तर विधानसभेला त्यांना तयार करताना नेमकी काय आपण त्यांना तयार केलं?
नाही, तसं भाजपचा कार्यकर्ता हा निवडणुकीसाठी कायम तयार असतो, त्याच्यामुळे नैराश्याचा विषयच नसतो. उलट एखादा पराभव झाला तर तो पराभव हा तयारीसाठी असतो असं आम्ही समजतो. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये कधीच नैराश्याचे वातावरण नसतं. लोकसभा झाल्यानंतर लगेचच सगळे विधानसभेच्या कामाला लागले आणि ज्या रेग्युलर बैठका होतात त्यापेक्षा मोठ्या संख्येने कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, बैठकांमध्ये उतरले किंवा प्रचारात उतरले.
तर हे होते आपले भाजपचे महानगर अध्यक्ष प्रशांत जाधव. आपल्याला यांच्याबरोबर केलेली बातचीत कशी वाटली याच्यावर नक्की अभिप्राय कळवा आणि आमच्या MahaMTB चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.